हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे, सो नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला आवडलाच ना तर लाईक करायलासुद्धा विसरू नका. तर आजच्या दिवशी आम्ही गेलो होतो माझ्या म्हणजे सासरी म्हणायलासुद्धा काही हरकत नाही, कारण सासूबाई आमच्या तिकडे राहतात भोसरीमध्ये. मोठ्या दिरांनी खूप दिवस झालं फ्लॅट घेतलेला आणि त्या घराची पूजा पण झाली होती, पण सत्यनारायणची पूजा बाकी होती. म्हणजे जो काही होम वगैरे असतो ना तो झाला होता त्यावेळी, सत्यनारायणची पूजा फक्त बाकी होती. मग आज ती पूजा करायची होती आणि आज गणपती बाप्पांचं विसर्जनसुद्धा करायचं होतं आणि नेमकी त्याच दिवशी पूजासुद्धा पकडलेली होती. माझे जे मोठे दीर आहेत ना त्यांना ऑफिसमधून काही सुट्टी भेटली नव्हती, मग ते गेले होते ऑफिसला. तर मग पूजेला कोण बसणार म्हणून मग आम्हा दोघांना बोलावलं होतं. म्हणून आम्ही सकाळी सकाळी म्हणजे पूजा ज्या दिवशी होती ना त्या दिवशी सकाळी सकाळी आम्ही तिकडे गेलो होतो. आणि तिकडे गेल्यानंतर मग धनुष तर इतका हॅप्पी होऊन जातो की त्याला प्रमाणच नसतं. सकाळी 8 वाजता आम्ही तिथे पोहोचलो आणि त्याच्यानंतरनं म्हणजे आम्ही गेल्यानंतरनं ब्राह्मण काकासुद्धा आले. मग तोपर्यंत मला चहा प्यायला किंवा साडी घालायला असा बराचसा वेळ भेटला, कारण पूजा मांडायला जरा वेळ लागतो. आणि ही अशी पूजा खूप साधी सिंपल वाटते. म्हणजे मी असा विचार करते ना की इतकं तर साधं सिंपल असते, मग आपण घरच्या घरी पण करू शकतो. पण काय ना, जी कथा वगैरे असते ना ते ब्राह्मण लोकच व्यवस्थित सांगतात आणि ते आपल्याला व्यवस्थित समजतंसुद्धा. तर त्यांनी छान पूजा मांडेपर्यंत मीही माझं आवरून घेतलं होतं आणि ह्यांनी तर काय घरूनच ड्रेस घालून गेले होते, त्याच्यामुळे त्यांचं काय टेन्शन नव्हतं आणि माणसांचं असं पण काही टेन्शन नसतं. केस विंचरली, थोडीशी पावडर लावली की मग विषय संपला. पण आपलं लेडीजचं तसं नसतं ना, केस व्यवस्थित करा, साडी घाला, तो पदर व्यवस्थित काढा, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात त्या त्या सगळ्या व्यवस्थित मॅनेज कराव्या लागतात. आणि पुरणपोळीचं सुद्धा जेवण बनवायचं होतं. जी पूजा मांडली होती ना त्याच्यासाठी लगेच काही नैवेद्य वगैरे दाखवायचा नव्हता, फक्त जो काही आपला शिरा असतो ना आणि पंचामृत ते सगळं करायचं होतं. आणि मग पुरणपोळीचं सासूबाईंचं आणि जाऊबाईंचं ते दोघींचा कार्यक्रम सुरूच होता, जेवण बनवायचा आणि मोठा स्वयंपाक होता बऱ्यापैकी तरी, सुवासनी वगैरे जेवायला घालायच्या होत्या त्याच्यामुळे. मग ज्यावेळेस पूजा सुरू होणार ना त्याच्या आधीच आम्हाला सगळ्यांचे दर्शन घ्यायला लावले, जसं की घरच्या देवांचे असो किंवा सासूबाईंचे, जाऊबाईंचे, गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला लावलं. त्याच्यानंतर मग जी काय पूजेला सुरुवात होती ना ती झाली. आणि मी जेव्हा असं कुठं बाहेर जाते ना भरपूर काही दाखवण्यासारखं असतं, पण मला शूट करायला थोडंसं कसं तरी वाटतं. पण मी खरं सांगायचं म्हटलं ना तर सासूबाई इतकं सपोर्ट करतात ना, म्हणजे त्या स्वतःहून म्हणतात की काय नाही व्हिडिओ काढ म्हणून. मी जरी पूजेला बसली होती ना तरी पण त्या मुलींना सांगत होत्या की व्हिडिओ काढ म्हणून. त्या पण खूप जास्त छोट्या आहेत, त्यांना पण सांगावं लागायचं मोबाईल उभा धर किंवा आडवा धर. मला जास्तच ना शॉर्ट व्हिडिओसाठी पण मला व्हिडिओ पाहिजे असतो आणि लाँग व्हिडिओसाठी सुद्धा.
त्यांनी छान जे काही व्हिडिओ काढले होते ना, मग मी तुमच्यासोबत ते छोटेसे शेअर करते. आणि मी म्हणजे माझ्या मनापासून इच्छा होती की हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचंच आहे मला कसं पण. पूजा झाली त्याच्यानंतरनं म्हणजे 1-1.5 तासामध्ये तर पूजा झाली. त्याच्यानंतरनं मग मी चेंज वगैरे करून घेतलं आणि ड्रेसच घातला असता, पण म्हटलं जाऊ देत आता, सुवासिनी वगैरे जेवायला येणार होत्या, रोजच आपण ड्रेस घालतो, कधीतरी साडीसुद्धा घालूयात. मग इथे जाऊबाईंची साडी घालून घेतली मी, कारण माझी ती साडी होती ती पैठणी होती, छान होती, खराब झाली असती म्हणून मग मी जी काही त्यांची साडी होती ना आपली ज्या डेली यूज करतात ते साडीच मग म्हटलं घालून घेऊयात, त्याच्यामध्ये कामंसुद्धा व्यवस्थित करता येतात आणि आवडतं मला असं साडी घालून कामं करायला. फक्त सगळ्या माणसांच्यात गेले की मी करते, पण घरात एकटी असले ना की मग मला नकोसं वाटतं. पहिल्यांदा भजी वगैरे तळून घेतली, बाकी पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक रेडी होता. शेवटचंच काम ते म्हणजे पुरणपोळ्या बनवायच्या. खालून दोघीजण लाटून देत होत्या, म्हणजे जाऊबाई आणि त्यांच्या शेजारच्या ज्या कोण लेडीज होत्या त्या लाटून देत होत्या. आणि मी एका गॅसवरती म्हणजे दोन्ही गॅसवरती 2 तवे ठेवले आणि मग त्या दोघी लाटून द्यायच्या आणि मी एकटीने मग सगळं पोळ्या व्यवस्थित भाजून घेतल्या. आणि ह्या वेळेत ना खूप अशी धावपळ होते, म्हणजे खूप वेळ लागतो ना ह्या गोष्टींना, एकदम छोट्या छोट्या गोष्टी बनवायच्या असतात आणि त्याच्यामध्ये मग आणि जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असलं की मग जास्त वेळ लागतोच, तरी पण मदतीला होते त्यामुळे एवढं काय वाटलं नाही. आणि सगळ्यांसोबत जेव्हा एकत्र काम करायचं असतं ना त्यावेळेस मग खूप जास्त मज्जा येते आणि कंटाळासुद्धा येत नाही. तर एकटीने मस्त एवढ्या मस्त सगळ्या पोळ्या भाजून घेतल्या. शेजारच्या ताई आल्या होत्या मदतीला, पण त्या काही जास्त वेळ थांबल्या नाहीत, लगेचच गेल्या. पण मग आपलं जे काही माझं काम सुरू होतं ते मी कंटिन्यू तसंच ठेवलं आणि मस्त अशा पुरणपोळ्यासुद्धा भाजून घेतल्या. एवढ्या सगळ्या पटकन पुरणपोळ्या बनवून झाल्याच्यानंतर आम्हाला लगेच ताटं वाढायची होती. आणि इकडे मस्त कटाची आमटीसुद्धा तयार झालेली होती. म्हणजे ज्या सासूबाईंनी चटणी बनवलेली आहे ना तेच मी सुद्धा यूज करते, पण भाजीला कधी कधी एवढी जास्त तरी येत नाही. पण जाऊबाई जी भाजी बनवतात ना त्याला खूप टेस्टसुद्धा असते आणि खूप अशी तर्रीदारसुद्धा भाजी दिसते. त्याच्यानंतरनं सगळं झालं ना की लगेचच मग सुवासिनींना जेवायला वाढलं. म्हणजे एवढी सगळी गडबड होते ना, एकतर गणपती बाप्पा बसलेले त्याच्यामुळे जागासुद्धा जास्त अशी शिल्लक नव्हती राहिलेली. त्याच्यामध्ये सगळ्यांना कसं तरी बसवलं. त्यांच्यानंतरनं जेवण झाल्यानंतर ओटे वगैरे भरून घेतली आणि मग 2-2:30 वाजता फायनली आम्ही पण जेवण केलं. दुपारचं जेवण करायला आम्हाला खूपच जास्त वेळ झाला होता आणि इतकी धावपळ होते त्याच्यामध्ये खूप जास्त भूकसुद्धा लागते. तर मस्त असं पुरणपोळीचं जेवण केलं. जेवण झालं ना की आम्ही न बसता लगेच काम आवरायला घेतले, जसं की भांडी कपडे होते. मग ताईंनी कपडे वगैरे धुतले आणि मला भांडी घासायलासुद्धा मदत केली. सगळं आवरून झाल्याच्यानंतर ना 6-6:15च्या दरम्यान आम्ही मग आमच्या घरी येण्यासाठी निघालो, कारण संडेचा दिवस म्हटलं की रिलॅक्स असावंच असं वाटतं ना. आणि बरीचशी कामं पेंडिंग आहेत घरातली, ती पण करायची होती मला. आणि कधी आज तर यायचंच आहे आणि उद्या तर यायचंच आहे. आणि कपडे वगैरे पण आम्ही काय घेऊन गेलो नव्हतो. धनुषची तब्येतसुद्धा हळूहळू बिघडायला लागली होती. काय झालं होतं ना मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेलच. तर चला आता फायनली आम्ही घरी पोचलो आणि त्याच्यानंतर मग घरातली कामं सुरू झाली.
कुठेही जा, कितीही फिरा, कितीही एन्जॉय करा, शेवटी मात्र घरीच यावं लागतं आणि घरी आल्यानंतर मग घरातली कामं. असं तर मला स्वयंपाक वगैरे काहीच बनवायचा नव्हता, मी रिलॅक्स होते, बसू पण शकले असते, पण मन मानत नव्हतं. म्हणून म्हटलं चला जे काही समोर काम दिसतं ना ते करायला घेऊ फटाफट, आज नाही तर उद्या मग ते करायचंच आहे म्हणून. कालच्या दिवशी मी समया वगैरे वॉश करून ठेवले होते आणि मला ते व्यवस्थित ठेवायचं होतं. माझ्याकडे ना देवाचं इतकं सारं सामान आहे ना, म्हणजे खालचा जो बॉक्स दिसतो ना तो सगळा भरून जो युनिटमधला एक ड्रॉवर आहे ना तो गच्च भरला आहे देवांच्या सामानाने. पण अजून पण मला असं वाटतं की नाही कमीच आहे म्हणून काही ना काहीतरी गोष्टी मग मी सतत घेतच राहते. एका वस्त्रापासून किंवा एका निरंजनापासून केलेली सुरुवात ना माझी इथपर्यंत येऊन पोचले. अगदी मन इतकं माझं हे झालं आहे ना की तृप्त झालं आहे की काय नाही, मला देवासाठी आता काही नाही घेतलं ना तरी पण चालेल, एवढं सामान आहे भरपूर माझ्याकडे देवाचं. आणि सगळ्या गोष्टी मी आता व्यवस्थित स्टोअरसुद्धा करून ठेवू शकते, जे म्हणजे माझ्याकडे हा बॉक्स आहे म्हणून काही जरी आणलं तर त्याच्यामध्ये ते व्यवस्थित बसतं. पण आता काही बसणार नाही कारण ते ऑलरेडी सगळं फुल झाले. जे देवाचं ताट वगैरे असतं ना ते सगळं मी ह्याच्यामध्येच ठेवून देते. कलश असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी असतील ना, अगदी माचीस बॉक्स जो असतो ना तोही मी देवघरामध्येच ठेवून देते, तोही दुसरीकडे कुठे ठेवत नाही. त्याच्यामुळे मला तो वेळेत सापडतो आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी पण मग इझीमध्ये सापडून जातात. ते सगळं व्यवस्थित ठेवून घेतलं. आणि आज भोसरीवरून येताना म्हणजे सासूबाईंचं चाललं होतं हे घेऊन जा ते घेऊन जा, पण मला जास्त काहीच नको हवं होतं, कारण त्याचे पप्पा धनुषचे पप्पासुद्धा काही खात नाहीत असं वरचा खाऊ, आणि धनुष पण कधीतरी मग त्रास देतो. असं होतं ना की आपण एवढं आणायचं आणि टाकून द्यायचं, मग मला नको वाटतं. बेसनचे लाडू, रव्याचे लाडू मला आवडतात, सो मग मी त्यांना म्हटलं की थोडेसेच द्या म्हणून, जास्त नकोत. आणि धनुषला ना त्याच्या मोठ्या मम्मीने केलेले तिखट शंकरपाळे खूप जास्त आवडतात, मग त्यांनी त्याचं एक पॅकेट दिलं. आता गौराईंसाठी जो फराळ बनवला होता ना तो भरपूर सारा होता, पण माझी इच्छाच नव्हती आणायची, कारण इथे आल्यानंतर ना टाकूनच द्यावं लागतं. त्याच्यानंतर ना म्हटलं की खूप दिवस झाले इडली खायचे मन होत होतं, म्हणजे डोसा खायचं मन होत होतं. घरामध्ये ओलं खोबरंसुद्धा आहे, पण भिजायला घालायचं लक्षात राहत नव्हतं. आज वेळात वेळ काढून मी डाळ आणि तांदूळ भिजण्यासाठी टाकले. म्हटलं उद्या संध्याकाळी उठल्यानंतर ना बारीक करणार, उद्या दिवसभरात ते छान भिजेल आणि त्याच्यानंतर ना मग मी संध्याकाळच्या वेळेला मस्त असे डोसे बनवेल. रोजचीच ही लाईफ चालू आहे, एकही दिवस मला बाहेर कुठेच जाता येत नाही. म्हणजे सॅटर्डे संडे जरी आम्हाला सुट्टी असली ना तरी पण घरातून बाहेर कुठेच जात नाही मी. म्हणजे इथल्या इथं जायचं, संसारिकच ज्या काही गोष्टी असतात ना त्या बघायचं आणि घरी यायचं. पण असं नाही झालं की जवळ काही फिरण्यासारखे ठिकाण आहे तिथंसुद्धा जाणं होत नाही. जे शिरगावचं मंदिर आहे ना ते किती जवळ आहे, बिर्ला गणपती जवळ आहे, लोणावळा पण इथून जवळ आहे किंवा एकविरा आईसुद्धा जवळ आहे, पण इकडून ना जाणंच होत नाही कारण वेळसुद्धा भेटत नाही तेवढा. आणि धनुसाठी पण आम्ही थोडंसं बाहेर जाणं टाळतोच. मोठा झाल्यावर तो खूप फिरायचंच आहे, पण आता छोटा आहे, काळजी घेतली पाहिजे म्हणून मग आम्ही जास्त अवॉइड करतो बाहेर जाणं.
पण माझ्या मनाला असं वाटतं की ज्या गोष्टी म्हणजे जी ठिकाणं आहेत की 10-10 किलोमीटरच्या अंतरावरती, तिथं तर आपण जाऊ शकतो. पण खरं सांगायचं म्हटलं ना, तिथं जाणंसुद्धा पॉसिबल होत नाही. डाळ तांदूळ वगैरे मी भिजायला घातला आणि सगळ्या लाईट्स वगैरे ऑफ केल्या आणि झोपायलाच गेले. तेवढ्यात बघितलं तर धनुष इतका हट्ट करत होता ना मॅगीसाठी की पाहिजेच म्हणून. घरामध्ये काय एक्स्ट्रा मॅगीचं पॅकेट वगैरे अजिबात नव्हतं. म्हणजे शोधलं, खूप सारं शोधलं. मला वाटत होतं की एक पॅकेट आहे म्हणून, पण ते अक्षरशः सापडलंच नाही. मला वाटतं धनुषने ती कच्ची मॅगी खाऊन घेतली असावी. तो जास्त मॅगीच हट्ट करतो म्हणून आम्ही घरामध्ये जास्त मॅगी ठेवतच नाही. त्याचे पप्पा एवढे कंटाळलेले होते ना, तरी पण उठले आणि दुकानामध्ये जाऊन मॅगी घेऊन आले. आणि आमच्या जवळ कुठं दुकानं पण नाही आहेत, एक 5-6 मिनटाच्या अंतरावरती जावं लागतं, मग तेव्हा दुकानं आहेत. मग तिकडे गेले आणि त्याला मॅगी घेऊन आले. मग त्याच्यानंतर मी लगेच मॅगी बनवायला घेतली, कारण त्याला ना ताप खूप जास्त चढत चालला होता. इथे छान अशी मॅगी बनवून घेतली तूप आणि कोथिंबीर टाकून. त्याला तशीवाली मॅगी खूप जास्त आवडते. तर मी सांगते धनुषला काय झालं ते. सकाळी जेव्हा आम्ही भोसरीला गेलो होतो ना, त्यावेळेस तिथं दरवाजामध्ये बोट अडकलं होतं आणि अक्षरशः आम्ही इतकं घाबरलो होतो ना की पायाखालची जमीन सरकली होती असं म्हणायला पण काही हरकत नाही. सगळ्याचाच इतका कालवा चालला होता, गोंधळ चालला होता. धनुषची बोटं ही दरवाजामध्ये अडकली होती आणि निघता निघत नव्हती. इतका रडला तो, प्रचंड रडला. आणि थोडा वेळ झाल्यानंतर ना लगेचच त्याला ताप खूप जास्त चढला होता. पण खेळण्यामध्ये तो विसरून गेला, कामामध्ये मी सुद्धा लक्ष दिलं नाही. आणि जेव्हा आम्ही घरी आलो ना, त्यावेळेस मग सतत लक्ष जात होतं की त्याचा ताप वाढत चालला आहे म्हणून. आणि तो ॲक्टिंग पण करून दाखवत होता की माझा हात असा सापडला आणि मग मी रडलो, असं करून तो दाखवत होता. पण खूप जास्त वाईट वाटलं. त्याला पोट भरून मॅगी चारली आणि त्याच्यानंतर मग म्हटलं आता जे काही सिरप आहेत ना ते पाजून घेऊयात. सर्दीचा आणि तापाचं आत्ता एक 15-20 दिवसापूर्वीच त्याला हॉस्पिटलमधून आणलं होतं, ते सिरप शिल्लक होते म्हणून म्हटलं तेच पाजूयात. जर नाही संध्याकाळपर्यंत फरक पडला तर मग दुसऱ्या दिवशी तर हॉस्पिटलमध्ये न्यावंच लागेल, कारण मागच्या वेळेस पण जेव्हा ताप आला होता तेव्हा घरीच काढलं होतं. म्हणजे 15 दिवसातून 1-2 वेळा तर त्याला ताप येऊन झालंच. बघू आता काय होतंय ते. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय.